Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे स्पेशल संडे. स्पेशल संडेसाठी माझा छोटू म्हणतो, मम्मी तिसरा संडे झाला पण स्पेशल संडे होत नाही. तर स्पेशल संडेसाठी मम्मी तुला पुरी येते ना, तर पुरी तरी बनव. तो आज पण म्हणतो, दीदी लवकर झोप सॅटरडेला, उद्या संडे आहे. तर असं झालेलं आहे. तर मी इथं बटाट्याची भाजी बनवते आहे. स्पेशल संडे करायसाठी बटाट्याची भाजी आहे आणि पुरी आहे. तर मी म्हणते असं आहे ना, कुणाचाच दिवस यायला नको की वीस वर्ष झाली आणि दहा पंधरा दिवस आम्ही म्हणजे आलं खाव किंवा बात होत नाही. तर इथं मी पाच ते सहा बटाटे घेतलीत. ती काय करायची, ही माझ्या मिस्टरांनीच आणलेली. तर हे मोर आलेले आहेत, हे काढून घ्यायचं आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने बटाटे धुवून घ्यायचे. इथे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ बटाटे धुतलेले आहेत. पाच बटाटे आहे, अर्धी कुकर पाणी ठेवलेलं आहे. तर काय करायचं, स्लो गॅसवर दोन ते तीन सिट्या काढून घ्यायच्या. इथे बघा दोन ते तीन सिट्या काढलेल्या आहेत आणि छान अशी बटाटे शिजलेली आहेत बघा, सालं पण निघतायत. तर आपण ह्यातलं पाणी काढून टाकायचं आणि सालं काढून घ्यायची. ती बॉईल झालेली आहे, त्याची सालं काढलेली आहे. तर कट करायचं, छोटे छोटे पीसेस करायचं, जास्त आहे ना ते ही पीसेस नाही करायचं, कारण असं तुकडं पाहिजे. तर बघा इथे मी असं ही सुरीच्या साहाय्याने करते, असे पीसेस पाहिजे बटाट्याच्या भाजीचे. कसं बघा छोटे छोटे पीसेस केलेले आहेत त्या, जास्त पण आहे ना बारीक नाही करायचं, कारण जसं आपण हॉटेलमध्ये खातो बटाट्याची भाजी असे पीसेस पाहिजे. तर पूर्णपणे बटाटे इथे मी कट केलेली आहेत. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे, मोहरी अर्धी चमचा, जिरा अर्धी चमचा, कढीपत्त्याची पानं आहेत आणि इथे लसूण आहे. हिरवी मिरची टाकून घ्यायची दोन ते तीन, कांदा घेतलेला आहे एक ते दोन आहे. इथे हिंग टाकून घ्यायचं चिमूटभर, कारण बटाट्याची भाजी आहे म्हणजे हिंग टाकलाच पाहिजे.
इथे कांदा गोल्डन झालेला आहे, तर आपण काय करायचं, हळदी पावडर टाकायची अर्धी चमचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं, तेलावर परतून घ्यायचं. इथे तेलावर छान असा परतून घेतलेला आहे कांदा. इथे आपण बटाटे टाकायची आणि गॅस बंद करायचा, कारण बटाटीचा आहे ना पाणी होतं. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि तेलावर परतून घ्यायची बटाटे. इथे बघा गॅस बंद केलेला आहे आणि तेलावर परतलेले आहे. छान अशी बटाट्याची भाजी दिसते हॉटेलसारखी, एकदम परफेक्टली झालेली आहे. बटाटे पण छान अशी शिजलेली आणि खुशबू पण खूप छान असा घरामध्ये येतोय. तर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, कारण बटाट्याच्या भाजीत आहे ना भरपूर अशी कोथिंबीर टाकली पाहिजे, म्हणजे टेस्ट पण खूप छान येतो आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते भाजी. तर इथं आता बटाट्याची भाजी पूर्णपणे झालेली आहे. मी गॅस बंदच केलेला आहे. तर आता आपण काय करायचं, पोळी बनवायची याच्यासाठी गव्हाच्या पिठाची आहे. बघा पूर्णपणे झालेली आहे बटाट्याची भाजी. इथे गव्हाचा पीठ आहे एक वाटी, त्यात छोटी वाटी रवा टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं. इथे चम्मच घ्यायचा, चम्मचच्या साहाय्याने आहे ना पीठ आहे ना मिक्स करून घ्यायचा, जास्त हाताला पीठ लागत नाही. बघा तुम्ही एकदा ट्राय करा. चम्मचच्या साहाय्याने पीठ बघा चांगलं भिजवून घेतलं आहे. तर काय करायचं आपण, हात तर लावायला लागतच, पण बघा जास्त हाताला लागत नाही. पाणी जेवढं लागेल तेवढं कमी कमी टाकून घ्यायचं.
कारण पीठ पिठाला हात तर लावाच लागेल, पण तेवढा नाही, कारण पहिल्यांदा लावल्यानंतर आहे ना जास्त चिकटतं. तर इथे बघा आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण डो बनवायचा छान असा. लाटून घ्यायची चपाती, थोडी जाडच लाटायची कारण मग पुरी फुलते. तर बघा इथे चपाती झालेली आहे. आता आपण या डब्याच्या साहाय्याने पुरी बनवायची. इथे पुरी फ्राय करायला तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये. इथे बघा छान अशी फुगलेली आहे आणि जास्त लाल पण करायची नाही, गोल्डन कलर झाल्यानंतर आपण काढून घ्यायचं. आणि ही पुरी आहे ना जास्त तेल पण पियत नाही ना, एकदम खरबूज होते. बघा अशी कशी टमा फुगलेली आहे. नक्की माझ्या पद्धतीने पुरी बनवा, एक नंबर फुगते. आणि तुम्ही पण असा संडे एकदम स्पेशल बनवा ना. आमचा संडे कधी स्पेशल होईल तीच आमची विनंती आहे. तो दिवस कधी येत आहे. तर बघा इथे मी दहा एक पुरी केलेली आहे फ्राय, परफेक्टली फुगलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक नसला केला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच माझा व्हिडिओ बघत जा, जास्त शेअर करा, मला तुमची गरज आहे. आणि कमेंट पण करा. इथे बघा टमापुरी फुगलेली आहे आणि हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी, तुम्ही खास बघा आणि टिप्स करू नका. आणि माझे सबस्क्राईब कुठे पण आहात तुम्ही सुखी असा आणि लवकरच लवकर घरी या आपल्या बस.
लय आठवण येते आहे, भरपूर येते आहे आठवण. काय करायचं तेच कळत नाही. आणि संडे कधी स्पेशल बनल हीच आम्ही वाट बघत बसलो. आता तिसरा संडे आहे. छोटू लय आठवण करतो. आता पण म्हणतो, दीदी सॅटरडे आला, लवकर झोप बरं, उद्या संडे स्पेशल करायचा. आणि आपला संडे स्पेशल नाही होत. तो संडे स्पेशल व्हायला लवकरच लवकर आपल्या घरी या. आपली कामं झाल्यानंतर आम्ही वाट बघतो खूप. आणि मुलांना तर वेर लागलंयच, पण कुत्र्याला पण लागलेला आहे, रॉकीला. तर इथे बघा पुरी कशी परफेक्टली फुगलेली आहे. संडे स्पेशल झालेला आहे. तर पुरी आहे आणि बटाट्याची भाजी आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कुठं पण असणार सुखी असा आणि लवकरच आपली रेसिपी आहे ती ट्राय करा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.